बकरी ईद सणाच्या अनुषंगानं आडगाव पोलीस ठाणे नाशिक शहर हद्दीत अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक तसेच जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर व पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी खालील गुन्हा उघडकीस आणला आहे. आडगाव पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस हवालदार Dnyaneshwar Kahandal, police constable Nikhil Waghchaure, police constable Shaikh, police constable Deshmukh यांना 16/6/2024 रोजी रात्री गस्त दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की जुना पाझर तलावाकडे तलाव रोड चारी नंबर 15 जवळ शिंदे वस्ती रोड आडगाव शिवार नाशिक येथे इसम नामे रशीद सय्यद यांनी चारी नंबर 15 जवळ त्यांचे शेतामधील शेडमध्ये गोवंश जातीची जनावरे ही पत्र्याच्या शेडमध्ये दाटीवाटीनं निर्दयपणे बांधून ठेवले आहेत. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना माहिती देऊन त्यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक दाईंगडे व पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ यांना कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकानं पंचनामा करून एकूण 23 गोवंश जातीचे गायी व गोन्हे ताब्यात घेतले. सदरबाबत आरोपित इसम रशीद इस्माईल सय्यद वय 50 वर्षे राहणार जुना पाझर तलाव रोड चारी नंबर 15 जवळ शिंदेवस्ती रोड आडगाव शिवार नाशिक याने राहते शेतातील वॉल कंपाऊंडचे मधील पत्र्याचे शेडमधील 4 नंबरचे कप्प्यात एकूण 23 गाय व वासरी तसेच गोन्हे असे एकूण 1,64,000 रुपये किमतीची जनावरे कत्तलीसाठी निर्दयतेनं व क्रूरतेनं दाटीवाटी करून अवैधरित्या भरलेले मिळून आले. म्हणून सदर इसम विरुद्ध प्राण्यांना क्रूरतेनं वागविण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1960चं कलम 3 व 11 तसेच महाराष्ट्र प्राणी अधिनियम सुधारित 2015चं कलम 5 अ 1 प्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची जनावरे यांची चारा पाण्याची व्यवस्था व्हावी व त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून सदरचे जनावरे यांची चारा पाण्याची व्यवस्था व्हावी व त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून गोशाळा येथे जमा करण्यात आले आहे. तसेच आरोपितास अटक करण्यात आली आहे.
बकरी ईद सणाच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक व जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये DB पथकातील कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती मिळाली की जुना पाझर तलाव आडगाव शिवार नाशिक येथे इसम नामे रशीद सय्यद राहणार आडगाव यांनी त्याच्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये अवैध गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी दाटीवाटीने व निर्दयतेने बांधून ठेवलेली आहेत. याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन त्यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने सदर ठिकाणी DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह जाऊन मिळालेल्या बातमीची खातरजमा करून तेथे 23 गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी व दाटीवाटीने निर्दयतेने बांधलेले मिळून आल्याने एकूण 1,64,000 रुपये किमतीची जनावरे ताब्यात घेण्यात आली.
याबाबत आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नमूद आरोपित यास अटक करण्यात आलेली आहे. तसेच गोवंश जातीची जनावरे यांच्या चारा व पाण्याची सोय होण्यासाठी त्यांना गोशाळा येथे जमा करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव साहेब, आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व DB पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. Thank you.